Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आज पुन्हा एकदा नवे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची बदली झाली आहे. त्यामुळे राहुरी पोलीस ठाण्याला पुन्हा नवा कारभारी मिळालाय. आता पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे किती दिवस राहुरी पोलीस ठाण्याचा गाडा हाकणार याबाबतच तालुक्यात चर्चा सुरू झाली आहे. पोलीस महासंचालक यांच्या सूचना आणि अहमदनगर येथील जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या आदेशावरून अहमदनगर जिल्ह्यामधील चोवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये राहुरी इथे नव्यानं आलेले पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांचा देखील समावेश आहे. राहुरी इथे काही काळातच एक खमके अधिकारी म्हणून ओळख निर्माण करणारे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांची राजकारणाचा बळी जाऊन त्यांची बदली करण्यात आली होती. त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्याकडे तात्पुरता पदभार देण्यात आला. मात्र काही दिवस उलटले नाही तोच अहमदनगर जिल्ह्यामधील चोवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्याचे आदेश जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनी पारित केले. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं प्रसारित केलेल्या मार्गदर्शन सूचना आणि निर्देश विचारामध्ये घेऊन ज्या पोलीस अधिकाऱ्यांचा लोकसभा निवडणूक कामकाजाशी प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष संबंध येणार आहे अशा पोलीस कर्मचाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून समजली. त्यानुसार सध्या राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांची आश्वी पोलीस ठाण्यामध्ये बदली करण्यात आली आहे. तर बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये असलेले पोलीस निरीक्षक संजय राजाभाऊ ठेंगे यांच्याकडे आता राहुरी पोलीस ठाण्याचा पदभार देण्यात आलाय. येत्या एक दोन दिवसांमध्ये पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे राहुरी पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारणार आहेत. तसेच यापूर्वी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये असलेले आणि सध्या पोलीस मुख्यालयामध्ये असलेले पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांच्याकडे कोतवाली पोलीस ठाण्याचा पदभार देण्यात आलाय, अशी माहिती मिळाली आहे. काही वर्षांपासून राहुरी तालुक्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यानंतर पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी काही प्रमाणात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली होती. मात्र या दोनही अधिकाऱ्यांचा कार्यकाल संपण्यापूर्वीच त्यांची बदली करण्यात आली. आता राहुरी पोलीस ठाण्याचा पदभार संजय राजाभाऊ ठेंगे हे घेणार आहेत. ते कशा पद्धतीनं व्यूहरचना करून राहुरी तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणार याकडेच आता तालुक्याचं जनतेचं लक्ष लागलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.